मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव व सामाजिक कार्यकर्त्या सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी आयोजित केलेल्या संगीतमय योगाला महिलांचा उदंड प्रतिसाद. तीनशे महिलांचा संगीतमय योगामध्ये सहभाग. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव व सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने महिलांचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी संगीतमय योगाचे आयोजन केले आहे. या उपक्रमाचे उद्घाटन ब्रह्मकुमारीज या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. या योगासाठी डॉक्टर उज्ज्वल कापडणीस व डॉक्टर मनीषा कापडणीस हे मार्गदर्शन करीत आहेत. या योगासाठी ब्रह्मकुमारीज नाशिक जिल्हा मुख्य संचालिका वासंती दिदी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून ब्रह्मकुमारी संस्थेच्या पदाधिकारी, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपाचे शिवाजी शहाणे उपस्थित होते. प्रास्ताविक जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव यांनी केले तर आभार सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी मानले. यावेळी परिसरातील तीनशे महिला या संगीतमय योगाचा लाभ घेत आहेत. संगीतमय योगाचा उपयोग महिलांनी केल्यास त्यांचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी उपयुक्त राहणार असल्याचे डॉक्टर उज्ज्वल कापडणीस यांनी सांगितले. या संगीतमय योगामध्ये योगिता भदाने, सौ वर्षा जगताप, सुरेखा पाटील, संगीता भोसले, रुपाली सोनवणे, रुपाली भिसे, प्रियंका चौधरी, शोभा शिंदे, कुसुम देशमाने, आरती पाटील, जया गोळे, वसुंधरा पाटील, मनीषा साळुंके, योगिता पवार, आशा सोनवणे, चित्रा खरे, मंदा गांगुर्डे, स्वाती बाविस्कर, सुनीता पगारे, सुजाता शिंदे, छाया वाघ, कल्पना झुले, रेखा शर्मा, आशाताई शिंदे यांच्यासह परिसरातील जवळपास तीनशे महिला या उपक्रमामध्ये दररोज सहभाग घेत आहेत. हा उपक्रम राबविल्याबद्दल महिलांनी श्री बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांचे अभिनंदन केले आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते धनंजय राणे यांनी केले.
कोरोना येऊन गेल्यानंतर बऱ्याच लोकांना हे घेतल्यामुळं, काय इंजेक्शन घेतल्यामुळं बरेचसे आजार वाढलेले आहे. म्हणजे हे हार्ट अटॅक येणं, मधुमेह वाढणं, या असे बरेचसे आजार वरती डोकं काढत आहेत. त्याच्यावरती आपण योगा करून आपलं शरीर निरोगी बनवूया या हेतूने आम्ही आज इथं योगाचं आयोजन केलेलं आहे. संगीतमय योगा चालू केलेला आहे. तर सर्व महिलांनी योगाचा लाभ घ्यावा, रोज मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, आनंदाने योगा करावा, आपली भारतीय संस्कृती जपावी. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.